आलाय खेकडा. घे, पकडून घे, पकडून घे, पकडून घे. पकडला. चला बघा केवढी साईज मोठी. तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? तर आपण आज आलो खेकडे पकडण्यासाठी. तर बघा तुम्ही, ही आपली गँग बघू शकता तुम्ही, हे पहा. तर चला मित्रांनो, आज आपण आलेलो खेकडे पकडण्यासाठी. आपल्याला जायचं आहे वड्याला खेकडे पकडण्यासाठी. खूप दिवसानंतर आपण खेकडे पकडले नाहीत, खूप दिवस झाले आपले. तर चला आपण जाऊया. तर बघू शकता मित्रांनो, आपण आता वड्याला उतरलेलो आहो. हे बघा ही गँग, हिव थंडी जास्त आहे, पहा कसे हे करून आले तर शेपटी कानाला घेण्याला. तर चला जाऊया आपण खेकडे पकडण्यासाठी. तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला थोडी लहान साईज गोसले खेकड्याची. हे बघा तुम्ही बघू शकता. तर आपण आता कॅच करून घेऊया. आपले मनोज काका आलेले ते कॅच करून घेतला आपण ते खेकडा. तर बघा या टाकून त्याच्या नाग्यात आणतो बघा तुम्ही. तर चला पकडला. तर चला फायनली पुढे बघूया आपण आता आपल्याला गोसतो का नाही कसा खेकडा. आपली तर बवणी झाली आता मित्रांनो, आता आपल्या खेकडे बघू गवसू शकतात. तर चला आपल्या भावाला डबल एक सापडलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे पहा. तर आपले मनोज काका आले तर आपल्याला खेकड्याचं काही जास्त भेव नाही, कारण की ते खेकडा सोडत नाहीत, त्याच्यासाठी आपण. तर चला आता पुढं बघूया गवसला तर आपल्याला. तर बघू शकता फायनली डबल एक आपल्याला गवसलेला आहे. हे पहा तुम्ही, मस्त घे. तर चला पकडून घेऊया याला. हे बघा आज खेकडे लहान लहानच गवसतात. आता खेकड्याचे जरा तुरी जर फुलं आले तर जास्त खेकडे गवसतात आपल्याला. तर चला आता पुढे बघूया सापडतो का नाही. तर बघू शकता आपल्याला पांढरा खेकडा गवसलेला आहे. तर आपण हे पांढरा खेकडा धरत नाही, आपण पांढरे खेकडे खात नाही. तर चला पुढे जाऊया. हे गोटे बघा, सगळे बघा तुम्ही. तर चला पुढं बघूया किती सापडतात आपल्याला. तर चला पुढं बघूया. तर मित्रांनो हे बघा आपल्याला खेकडा गवसलेला आहे मोठी. हे बघू शकता तुम्ही, मोठी साईज आहे. हे पहा भरपूर. तर चला आता पकडून घ्या. आपले मनोज काका आल्यावर काय पाहायचं काम नाही. चला तर बघा मस्त साजरा मोठा गवसलाय आपल्याला खेकडा. तर चला घ्या टाकून, आपण याच्यात टाकूया चुंगड्यात आपल्या. हे बघा भाऊ आपले. तर चला पुढं बघूया आपण. म्हणूनच थंडी जास्त आहे इकडं, थंडी जास्त पडली महाराष्ट्रात मित्रांनो आपल्या. तर चला पुढं बघूया एखादी डबल अशीच एखादी बिग साईज, मोठी साईज गोष्टी का आपल्याला. हे चालता चालता बघा हे बारीक खेकडा सापडला आपल्याला, बघू शकता तुम्ही. तर चला पुढे जाऊया, दिसतो का डबल एखादा. तर कसं आहे, आज आपण बारके खेकडा आपल्या नाही तर पण हे मोठा आहे, हे घेऊ शकतो आपण. तर चला पकडून घेऊया. बघा एकाच हातात पकडलाय. चला हे बघा, तर चला टाकून घेऊ. हे बघा आपले भाऊ,
तर चला मित्रांनो,
हे बघा पाणी कुठे. तर चला हे बघा पळाला खेकडा.
हे दुसरा आहे, हे दुसरा आहे.
धर तात्या, धरून घे त्याला, धरून घे म्हण्या, धर तू. हे बघा हे म्हण्या धरा आधी. हे बघा इकडे एक ध्यान ठेवा तिच्यावर. इथला एक काढू आपण, गोट्याखाली गेलाय.
झाला रे ते आता नारबाईच्या खाली नाही वाटतं बघ.
गोटा काढ खेकडा हाय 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 मित्रांनो, हे बघा
लहान आहे रे,
गोट्या खालून काढला आपण. हे बघा, तर घेऊया आपण आता टाकून तिच्यात. तर हे बघू शकता तुम्ही, डबल एक टाकून दे तिच्यात डायरेक्ट.
याच्या खाली एक आहे.
ते याला काढून आता. ती मोठी साईज आहे,
गावातली असते का बापाची थकल. तर मित्रांनो
मोठी साईज आहे ही. तर चला
आई लपोली बाय एक
घेऊया खेकडा पकडून. बघा मस्त मोठी साईज आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर चला हे टाकून घेऊया आपण हिच्यात. चला आपण आता डबल कसं आहे पुढं बघूया. आता डबल एखादा असाच आपल्याला गवसू शकतो त्याचा जोडीदार. तर चला, तर आपल्याला डबल एक गवसलेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवतो खेकडा, हे बघू शकता तुम्ही, जास्त हिच्यात गेलेला आहे. हे पहा असा दिसेल तुम्हाला, मोबाईलच्या बॅटरी दिसू नाही शकत. तर चला याला पकडून घेऊया. हे बघा इथं इथे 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 कुठं पडते.
लहान आहे,
जाऊ द्या जाऊ दे, लहान लहान आहे तर सोडून दे, जाऊ दे, लहान असेल तर.
धरायचा का? हा
तर जाऊ दे, लहानच आहे ते खेकडा मित्रांनो.
एवढ्याच आहे.
तर आपण त्याला सोडून दिले, पकडला नाही.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही फॉलो करत जा. आपण तुमच्यासाठी इतकी मेहनत घेतो खेकडे पकडण्यासाठी. हे बघा, रात्रशा येतो खेकडे पकडण्यासाठी. तर आपल्याला एक बटन दाबायला काय तुम्ही जास्त पाहू नका मागे पुढे, तर फॉलो करून घ्या आपल्याला. तर चला पुढं बघूया, सापडतो का एखादा आपल्याला. हा दिसलाय दिसला दिसलाय, हे बघा दिसलाय. पाय पाय बघू शकता तुम्ही, हे पहा पाय बघू शकता तुम्ही. तर चला याला काढून घेऊ. गोट्याच्या खाली जास्त पळायलेत खेकडे आज. बघा नाग्यात आणतोय, हे बघा तुम्ही, मस्तंग आहे. तर घेऊ टाकून. तर चला पुढे बघूया, डबल गोसतो का डबल एखादा. पाणी गढूळ जास्त होते, आपण उलट्या दिशेने चालत आहे त्याच्याबद्दल. हे बारीक, हे बघू शकता तुम्ही, बारीक एक साईज, हे बघा. तर चला पुढे बघू, डबल एखादा असाच मोठा सापडेल तर. तर आपल्या भावाला गवसताय म्हणतोय खेकडा. कितीच खूप टायमाच्या वेळेनं पाहिला त्याने खेकडा. आता कसे हे बघा, इकून पकडू शकतो, तुम्हाला दाखवतो आणखी. हे बघा, हा हे बघा, मस्त आहे साईज, थोडी बारीकच आहे. तर चला आपण घेऊ पकडून, आपल्याला काय होत नाही. तर चला पुढे गेलाय आपला भाऊ, आपल्याला पण जावं लागेल त्या घाटात. हे बघा, बरं झालं आपण इकडून आलो मित्रांनो. आपल्याला असाच खेकडा गोष्ट आहे डबल एक, बघा हे बघू शकता. चला आपण या मनोज काकाला देऊ, चला आपण. तर आलेत मनोज काका आपले, तर त्याला घेऊया पकडून. तर घ्या टाकून. तर चला इकडे बघूया या दिशेने गोस्तो का डबल एखादा असाच. ही बघा आपली गँग, तात्या गँग, तात्या गँग. पुढे बघूया चला. आपल्या भावाला डबल एक साईज गवसलेली आहे बघा. तर चला आपण केवढी साईज गवसली पाहू. हा मस्तच आहे, बघू शकता तुम्ही. बॅटरी बंद करतो. तर चला घेऊया काढून त्याला. तर चला पुढे बघूया डबल.
तर चला, आपल्याला खेकडा अजून दिसला नाही डबल. तर मित्रांनो, पुढं आलो आपण. या गोट्याखाली गेला खेकडा, या गोट्याखाली, या या गोट्याखाली गेला वाटते बघा. या गोट्याखाली, या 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 बघ, या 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 बारीक बारीक गोट्याखाली आहे.
या का?
ही बॅटरी माहिती आहे आहे
नाही.
नाही. चल जाऊ दे, गेला असेल कशा खाली. तर चला तसंच पुढं जाऊया. डव लागला, त्या डवात गवसतो मित्रांनो, एक ना एक तरी खेकडा म्हणजे डवात गवसतो म्हणजे गवसतोच. तर तुम्हाला दाखवतो आता. हाय बघा, तुम्हाला दाखवतो बॅटरी, तुम्हाला दिसला तर असेलच. हे बघा इकडं म्हणूच हा. तर चला याला आपण कॅच करून घेऊया खेकड्याला. हे आपली गँग, हे बघा. तर याला सगळं पुरी तऱ्हेन पकडू. लय बारीक आहे का?
नाही.
हाय, मोठा आहे, बरा आहे. हे बघा, बराच खेकडा घोसलाय. तर चला पुढं बघू. तुम्हाला म्हणलं मित्रांनो, या डवात खेकडे राहतात. बारीक खेकडे तर खूप जास्त येते. तर चला, काय होत नाही मित्रांनो, बघूया आपण खेकडे असेच. तर चला पुढं. तर चला आपली आली गँग. चला इकडं आहे खेकडा दिसलेला आहे आपल्याला डबल एक फायनली. तर चला दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा खेकडा, मस्त मोठी साईज आहे. घे म्हणून सुद्धा काका पकडून आपला. तर आपण याला खेकड्याला कॅच करून घेऊ. तर बघा, हा गोसला. चला तर पुढं बघूया, दिसतो का असाच एखादा डबल. हे बघा, डबल एक सापडलेला आहे. ते खेकडा टाकून दे तिच्यात. इकडे याकडे हो, खेकडे घेऊन टाका हे तुम्ही, घे टाकून. चला तुम्हाला खेकडा दाखवतो. हे बघा, साजरा मोठा खेकडा आहे, मोठा. हे तुम्ही पकडू शकता. आता आपण याला पकडून घेऊया. तर चला घेऊ पकडून. हा बघा, मस्त साईज आहे. टाकला आपण. तर इकडं कोपऱ्यात बॅटरी दाबून पाहतो एखादा तसाच जर त्याचा जोडीदार गोसला आपल्याला. तर चला पट पट पाहूया पुढं. तर गढूळ पाणी होत आहे याच्यासाठीच.
तर डबल एक मित्रांनो, या डबात आपल्याला तीन तीन खेकडे गोसलेले, डबल एक सापडला या गावात, तुम्हाला दाखवू शकतो. हे बघा, या गोट्यापाशी आहे. बॅटरी काढ गोट्यावरली, हे बघू शकता तुम्ही. तर पकडून घेऊ याला, गडूळ पाणी झाले. हे बघा पकडला. तर चला पुढं पाहू, जास्त गडूळ पाणी होऊ नये म्हणून जरा जरा जास्त पटकन पाहून घेऊ. हे बघा डबल एक सापडलाय मित्रांनो, मस्त मोठी साईज आहे ही पण. हे बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, साजरी मोठी साईज गोसली. चला घेऊया पकडून याला आपण. चला पकडला. तर पुढे बघूया डबल सापडतो का आपल्याला. हे बघा गवत लागले, आता गवताने पाहू आपण इकडे याला. डव आलेला आहे डबल एक, पटकन पाहून घेऊन आपण. चला डवात उतरण्याचा फायदा झालाय. तर आपल्या भावाने डबल एक खेकडा दिसलाय आपल्या भावाला. हे बघा दिसलाय, गोट्याखाली गेलाय. तर घेऊया आपण या गोट्याखालचा. हा ते दिसलाय, हे बघा, हे बघा, हा दिसलाय. हे बघा बघा, पळते पळते पळते. हा पकडला, पकडला आपण खेकडा. तर चला घेऊ टाकून. नाग्या सोडल्या खेकड्या नाग्या. तर चला पुढे बघू डबल.